स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. जो Sahyadri Maza News ने जो विशिष्ट असा प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे आपल्या चॅनलवर, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि दर्यापूर येथे प्रहार जनशक्ती पक्षाचा भव्य असा कार्यकर्ता तालुकास्तरीय मेळावा संपन्न झाला आणि आपल्यासोबत आहेत आमदार बच्चूभाऊ कडू. अं, भाऊ, सर्वप्रथम आज दर्यापूरमध्ये कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला, काय सांगू शकता त्याबद्दल?
मला असं वाटतं का ही लढाई अ, अतिशय अ, पाचशे सहाशे कोटीची मालमत्ता असणारा आणि प्रचंड शक्तिमान असणारे अ, अशा अनेक अकरा अकरा पक्षाच्या युती असणाऱ्या उमेदवाराच्या विरोधात लढतोय आम्ही. आणि मला असं वाटतं का कार्यकर्ता ही निवडणूक जिंकून देऊ शकतो एका कार्यकर्त्याला. हे पहिल्यांदा होतं हिंदुस्थानामध्ये, तर सगळ्या पक्षातले कार्यकर्ते आमच्यासोबत आहे आणि नेते तिकडे आहे, पैसा तिकडे आहे, जनता आमच्याकडे आहे. पण तुम्ही जसं म्हटलं, आपली माती आपली माणसं आपला उमेदवार. आम्ही कधी कधी काय करतोय का आमच्या उमेदवारासाठी प्रचाराला दिल्लीहून माणसं आणावं लागतं, मुंबईहून माणसं आणावं लागतं आणि इथंच खरं फसतंय. इथे मत आमचं असतं, इथं राहुलजीचं मत नाही पडत, इथं मोदीजीचं मत नाही पडत, मत आमचं आहे. पण आम्हाला सांगायला येतं दिल्लीवरून माणसं. आम्ही एवढे मूर्ख तर नाही आहे का मत कुठं मारावं हे त्यांना इथं सभा घेऊन सांगावं आम्हाला. तर ही जी ही जी क व्यवस्था निर्माण झाली हे तोडायची आहे आम्हाला आणि मुद्द्यावर लढायचं आहे. खरं तर जाती धर्माच्या पलीकडे आज आमच्या कापसाचे भाव का देऊ शकलं नाही गव्हर्नमेंट, काँग्रेसपासून तर आतापर्यंत. सोयाबीनचा खर्च एका क्विंटल मागं सात हजार आहे आणि साडेचार हजार रुपये भाव घेऊन आत्महत्या करायची वेळ आमच्यावर सरकार का आणतं? सहा हजार रुपये महिन्याचे दिले म्हणजे आम्ही शेतकऱ्याला भरपूर दिलं असं म्हटलं जातं. पाच लाख कोटीच्या राज्याच्या बजेटमध्ये शेतकऱ्याला दरवर्षी तीस हजार कोटी खर्च होतं. पाच लाख कोटीच्या बजेटमध्ये पंचवीस ते तीस टक्के कर्मचारी, अधिकारी आणि आमदार खासदारावर पन्नास टक्क्याच्या वर खर्च होतं. मुळात हेच खऱ्या अर्थानं मुद्दे असले पाहिजे. ज्याची जमीन धरणात गेली, त्याचं वाताहत झाली, त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडे कार्यक्रम नाही आहे. अजूनही पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये घरं फाटके आहे, तुटले आहे. जाती धर्माच्या नावावर योजना आणल्या पण फाटक्या घरासाठी योजना झाली नाही. आणि या सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये हे मुद्दे आमच्या आम्ही निवडणुकीमध्ये उतरल्यामुळे टी व्हीवर हे मुद्दे येतात, नाही तर विसरले लोक, ये वहाँ गया, वो वहाँ गया, उसने वहाँ भ्रष्टाचार किया. हे खरं तर सगळ्यांच्या सगळ्या धर्माच्या सगळ्या जातीचे मुद्दे हेच आहे. काय मुद्दे आहे? भाव भेटला पाहिजे, मजुराला चांगली मजुरी भेटली पाहिजे, शिक्षण चांगलं शाळेत झालं पाहिजे, चांगल्या प्रकारचा उपचार झाला पाहिजे. तो हिंदू असू दे, मुसलमान असू दे, तेली असू दे, माळी असू दे, कुंभी असू दे, कोणी असू दे हो.
त्याला काय पाहिजे आहे ते कोणीच देत नाही. आणि पंधरा दहा दिवस चार पाच दिवस अगोदर साडी वाटप करायचा आणि ते मच्छरदाणी देऊन मोकळं व्हायचं, दोन कोटीच्या गाडीत फिरायचं आणि सतरा कोटीची सा सतरा रुपयाची साडी वाटायची. मला वाटतंय हे लोकशाहीचं मरण आहे, पतन आहे.
भाऊ, आता दोन दिवसापूर्वीची एक बातमी होती जेव्हा तुम्ही उमेदवार पण डिक्लेअर केला नव्हता, त्यावेळेस जेव्हा त्यांची उमेदवारी डिक्लेअर झाली ते तुम्हाला भाऊ म्हणत होते, चुकी झाली होती असे सुद्धा त्यांनी उद्गार वापरले होते, माफी सुद्धा मागितली.
माफी मागितली.
आज परत त्यांनी आरोप केला की बच्चू भाऊ कडू हे सेटलमेंटवाले आहेत.
हे काय अब्बार मुलासारखं आहे. ते ते म्हणतो ना, एखाद्याच्या एक दोन थापड मारली का तो काय म्हणते, और एक बार मारके देख. तर हे अशी अवस्था राहण्याची झाली आहे. तो प, प, दोन दिवस अगोदर माफी मागत होता, नमश रा म्हणजे हात जोडून विनंती करत होता, आता पुन्हा बडबड करत आहे. म्हणजे मला वाटतं त्याची हार आता दिसत आहे, वैफल्यात आहे तो. आणि त्याच्यानं नको ते आरोप, मी कमिशन घेतो. अरे खाता आलं असतं तर बसलं असतं ना तुझ्याकडे. आम्ही शिंदे साहेबाकडे फक्त दिव्यांग मंत्रालयासाठी गेलो, तुझ्यासाठी पाच सहाशे कोटीची मालमत्ता जमा केली नाही बच्चू कडून. पक्षात जाऊन तर आम्ही मोठा प झालो असतो कदाचित. वीस वर्ष कुठल्याही पक्षाचा पाठिंबा न घेता लढतंय, लढत नाही. साडेतीनशे गुन्हे आहे बच्चू कडूवर, एकशे पंधरा वेळा रक्तदान केलं आहे बच्चू कडूनं, एक लाखाच्या वर लोकांना आम्ही ऑपरेशन करून आणलंय. याची लायकी आहे का आरोप करायची? आणि आम्हाला सांगते बी टीम आहे, सी टीम आहे. अरे तुझी बायको तुझ्या टीममध्ये नाही आहे स्वाभिमानच्या, तुझी बायको बी जे पीमध्ये, तू स्वाभिमानमध्ये, पोट्ट प्रहारमध्ये दे म्हणा पाठवून.
तर हे तर हे होते बच्चू भाऊ कडू जे प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आहेत. आज जो सह्याद्री माझा न्यूजने जो विशिष्ट असा आपण प्रोग्राम राबवलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आज आपण दर्यापूर हो दर्यापूरमध्ये होतो आणि आपल्यासोबत होते बच्चू भाऊ कडू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा सह्याद्री माझा न्यूज करिता सूरज देशमुख सह रवी नवलकर, दर्यापूर.